संघटित होऊन संघर्ष केल्याशिवाय घरेलू कामगारांना न्याय मिळणार नाही. घरेलू कामगारांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी लवकरच राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सीआयटीयूच्या राज्य पदाधिकारी आनंदी अवघडे यांनी दिला. इचलकरंजी इथं संघटनेच्या वार्षिक सभेत त्या बोलत होत्या. Kolhapur जिल्हा घर कामगार संघटनेची वार्षिक सभा इचलकरंजीत पार पडली. संघटनेचे मार्गदर्शक दत्ता माने यांनी पदाधिकारी निवड जाहीर केली. अध्यक्षपदी शाजाद मुजावर, उपाध्यक्षपदी सुलोचना निळकंठ, सुवर्णा देवसानी, लता हेगडे, छबू शिकलगार, जनरल सचिवपदी उज्ज्वला शेलार, सचिव माया सुतार, आशा गाडे, सुजाता पोद्दार, रेहाना मोमीन तर खजिनदारपदी लता जाधव आणि इतर 4 सदस्य अशा 15 जणांचा कार्यकारिणीत समावेश आहे. घरेलू कामगारांच्या मुलांना शिष्यवृत्ती लागू करावी, घरेलू कामगारांसाठी किमान वेतन कायदा लागू करावा, एका तासाच्या कामासाठी किमान 75 रुपये वेतन मिळावं, 55 ते 60 वयाच्या घरेलू कामगारांना 10,000 रुपये सन्मानधन मिळावं, घर बांधण्यासाठी 5 लाख रुपये अनुदान मिळावं अशा मागण्या करण्यात आल्या. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत घरेलू कामगारांना गृहोपयोगी वस्तू, भांडी संच तातडीनं देण्यात यावा अशी मागणी शहजादा मुजावर यांनी केली. घरेलू कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा आनंदी अवघडे आणि धनाजी जाधव यांनी दिलाय.